व्यवहारासंदर्भात असो किंवा आता नुकताच आलेला जो व्हिडिओ आहे त्यात आपण बेडवर आहात आणि मोठ्या प्रमाणात पैशांची भरलेली बॅग त्या ठिकाणी आहे.
व्हिडिओ आहे.
तुमच्या घरातला आहे का नेमका हा व्हिडिओ कुठला आहे हे जरा स्पष्ट करा.
कधीचा व्हिडिओ आहे, व्हिडिओचा काय संदर्भ आहे?
तुम्हाला मी आताच तुमच्याच एका चॅनलच्या मित्राकडून तो व्हिडिओ पाहिला. व्हिडिओ काय दाखवतोय? माझं घर आहे, जे घर तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे, माझं बेडरूम आहे. बेडरूम मध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे. बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूम मध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे. अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहेत त्या त्या बॅग म्हणजे अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असताना, परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा, यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही. एकदा एकनाथ शिंदे साहेब विमानातून खाली उतरून त्याचे जे काही बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते तेही सुद्धा त्या नोटांनी भरलेले होते. मला आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत, यांना पैसे ठेवायला बॅगा लागतात. असं एकंदरीत यांचं वर्तन आहे. म्हणून हा कॉमन सेन्सचा गोष्ट आहे. माझ्या बेडरूम मध्ये प्रवासातून आलेली बॅग अशी लटकलेली कुठं तरी ठेवलेली उभी आहे ती बॅग, बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूमवर आहे, याची बातमी होते. मला आश्चर्य वाटतं की अशा बातम्या करायला यांना इंटरेस्ट कसा येतो? या मूर्खपणाचं लक्षण कुठून येतं?
तर पण विषय असा बेडरूम मधला
हा, हे हे- हे यासाठी एक सांगतो, आमच्याकडे मातोश्री मातोश्री टू नाहीये.
व्हिडिओ काढला कुणी?
माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा, सगळ्याला welcome असतात. कार्यकर्ता आहे, उत्साहाच्या भरामध्ये एखादा व्हिडिओ काढला असेल त्याचा तसा माझा काही दोष नाहीये. माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये बोलवलं जात नाही. काम काय, नाव काय, गाव काय हे सगळं विचारलं जात नाही. म्हणून कार्यकर्त्यांसाठी आपण आहोत. जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय, तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा, नेता म्हणून वागायचा प्रयत्न करू नका. त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो. म्हणून कोणी जर काढला जर असेल, गेला जरी असेल, त्यात गैर काहीच नाहीये आणि गैर समजायचं काही कारण पण नाही. यांचे व्हिडिओ पाहा ना, ते आणखी पाटकर विसरलेत का हा माणूस? हे जे बोलतायत, हे जे काही आविर्भावात भाषण करतात ते पहा एकदा. अरे दुसऱ्या महिलांवर छेड करणारे तुम्ही लोक आमच्या बॅगा काय पाहता? स्वतःच कॅरेक्टर थोडस जपा. आणि म्हणून मला या व्हिडिओ बद्दलच आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाहीये. आणि यांनी जाणून बुजून हे असे लोक जे टार्गेट करतात त्यांना माहिती आहे की यांना उत्तर मी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो, म्हणून हे टार्गेट करताना हे माझं नाव पुढे आणण्याचा प्रयत्न करतायत. मला त्याचा काहीही माझ्यावर परिणाम होत नाही.
शिरसाट साहेब, पण पैसे आहेत का त्या मोबाईल मध्ये?
शिरसाट साहेब, पण तुमच्या घरातला बिभीषण नेमका कोण आहे याचा काय शोध लागलाय का? कोणी हा व्हिडिओ काढलाय?
जाऊ दे, असं होत असतं. मी गाडीत बसतो तेव्हा व्हिडिओ काढतात, कधी गाडीतून उतरताना व्हिडिओ काढतात, काढतात कार्यकर्ता आहे, त्याला काय
सर पण बेडरूम मधला व्हिडिओ ही एक वेगळी गोष्ट वाटत नाही का तुम्हाला?
गाडीतला
हा?
म्हणजे तुमच्याच घरातला कोणतरी गद्दार निघाला का?
बेडरूम मधला गाडीतला वेगळा आहे. बेड
बेडरूम पर्यंत येऊ शकतात अशा
काय म- मी त्याच्या त्याच्यावर चर्चा करत नाही. मला त्याच्यावर काही इतकं आक्षेप घ्यायचं काही कारण नाही.
ते पैसे दाखवण्यात आलेले आहेत.
अरे, तुम्ही कसे पैसे म्हणतात ते बॅगेला बी पैसे म्हणायला लागले का? हे अहो, प्रवासातून आल्यानंतर असलेली बॅग.
त्या बॅगेत पैसे आहेत हे सत्य आहे का?
पण त्या बॅगेत नेमकं काय होत?
अहो, प्रवासातून आलेली ती बॅग ते दरवाजासमोर पडलेली आहे. तुम्ही हे कधीतरी लक्षात घ्या, अशा पैशाच्या बॅगा दरवाजात पडलेल्या असतात आणि लोक व्हिडिओ काढत असतात. काहीतरी मूर्खपणाचं लक्षण आहे आणि असं केल्यानंतर त्याचा आम- आमच्या करिअरवर काही परिणाम होणार नाही.
साधारण कधीचा व्हिडिओ असेल हा?
म्हणजे त्यात पैसे नव्हते, कपडे होते असं तुम्हाला म्हणायचंय का?
कपडे होते असं तुम्हाला आठवतंय का कधीचा व्हिडिओ असेल?
त्यात पैसे नव्हते, कपडे होते असं म्हणायचंय का?
अरे, कपडे आता पैसे असते तर मी तिथे ठेवले असते का? मी ठेवले असते ना कपाटामध्ये.
कपडे होते म्हणजे?
म्हणजे काय बोलते?
कधीचा हा व्हिडिओ आहे?
किती जुना व्हिडिओ आहे, कधीचा आहे?
माहित नाही हो, आता किती कितीतरी आपण आलो असेल काय लक्षात
काही जाणीवपूर्वक हा जुना व्हिडिओ काढून अ, दाखवण्यात येतोय की आता ते असं म्हणतात गुवाहाटीवरून आले तेव्हाचा व्हिडिओ आहे.
माहित नाही कधीच आहे. आता हे कोण लक्षात ठेवत? हं?
गुवाहाटीवरून आले तेव्हाचा व्हिडिओ आहे.
अरे बापरे, या मूर्खाच्या नादी लागून टाइम खराब करू नका. हे ज्या या व्हिडिओमध्ये काही तथ्य नाही. प्रवासातून येताना असलेली बॅग अशी असली असणे.
आपल्याला नोटीस पण आली आहे, त्याबद्दल काय सातत्याने टार्गेट करण्याचा तुम्हाला कुठेतरी प्रयत्न होतोय असं वाटतंय का?
पण त्या व्हिडिओ
अहो, यांनी किती टार्गेट केले तरी आपल्याला का- काही होत नाही. हे असे मूर्खपणाचे लक्षण जे लोक पाहतायत ना, आता तोच व्हिडिओ तुम्ही एकदा दोनदा दोन वेळा पहा, तुम्हाला लक्षात येईल का हा किती मूर्ख माणूस आहे, असा व्हिडिओ हा फ्लॅश करतो.
साहेब, साहेब, सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहांची अवस्था.
अरे, कैसे हो सकते हैं? ऐसा कभी होता है क्या?
वीडियो की सच्चाई क्या है सर?
वीडियो की सच्चाई बताएं.
वीडियो की सच्चाई क्या? मैं कहते मैं ट्रैवलिंग करके आया हूँ, कपड़े निकाल के बेड पे बैठा हूँ, मेरा डॉग मेरे साथ में है और वहां वो बैग छोड़ दिया है. अब शायद घर के लोग चाय बनाने गए होंगे, किसी ने वीडियो निकाला होगा. ये इतना उसमें का तथ्य है.
साहेब, सा- सामाजिक न्याय तरीके से है, बनाया गया है.
पता नहीं भाई, ये ये काम जो रिक्शा में लोग रहते हैं वही लोग ऐसा काम कर सकते हैं.
या.